न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
नांदेडच्या प्रवाशाचा श्रीरामपूरमध्ये खून करणाऱ्या आरोपीस चोवीस तासात अटक करण्यात श्रीरामपूर शहर पोलिसांना यश आलंय. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास police निरीक्षक नितीन देशमुख यांना माहिती मिळाली की श्रीरामपूर ते संगमनेर जाणाऱ्या रोडवरील नांदूर तालुका rahata ग्रामपंचायत तळ्याजवळ रोडच्या कडेला असलेल्या गवतामध्ये एक पुरुष जातीचे बेवारस प्रेत पडलेले मिळून आले होते. मयताच्या डोक्यावर तसेच मानेवर गंभीर दुखापती झालेल्या दिसून आल्या होत्या. त्यावरून नमूद मयतास कोणीतरी गंभीर दुखापती करून त्याचा खून केल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. आजूबाजूच्या परिसरात मयताबाबत चौकशी केली असता त्याची ओळख पटून आली नाही. त्यामुळे तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेतला असता मयताचे नाव नितेश आदिनाथ मैलारे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार पाखंडेवाडी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड असे असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून मयताचे वडील आदिनाथ मैलारे यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर राकेश ओला, police अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे, अप्पर police अधीक्षक श्रीरामपूर, डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपविभागीय police अधिकारी श्रीरामपूर विभाग, तसेच police निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याकामी सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर आणि श्रीरामपूर शहर police स्टेशन यांचे चार पथके तयार करून तात्काळ तपासकामी रवाना करण्यात आले होते. मयताचे नातेवाईक, मित्र तसेच इतर संबंधित व्यक्ती यांच्याकडे सखोल चौकशी करून तसेच तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून यातील मयताचा खून कोणी केला याबाबत कोणतीही उपयुक्त माहिती मिळून येत नव्हती. तपासादरम्यान गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की मयत नितेश मैलारे याचा खून बाभळेश्वर परिसरातील पिकअप चालक देवा याने केला आहे. सदर माहितीच्या आधारे पिकअप चालक देवा याच्याबाबत तपास करून police पथकाने ऋषिकेश उर्फ देवा रेवनाथ बरवट, वय पंचवीस, धंदा चालक, राहणार केलवड खुर्द, तालुका rahata, जिल्हा अहमदनगर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल विचारपूस केली असता मयत नितेश मैलारे याचा खून केल्याची त्याने कबुली दिली.
दिनांक चार रोजी नांदूर शिवारामध्ये नितेश मैलारे यांची एक बॉडी मिळाली होती. त्यानुसार श्रीरामपूर शहर police स्टेशन येथे खुनाचा गुन्हा नऊशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे तीन एक प्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण केलं आणि गोपनीय माहितीच्या द्वारे आपल्याला माहिती मिळाली की rahata येथील ऋषिकेश उर्फ देवा रेवनाथ बरवट वय वर्ष पंचवीस वर्ष याने हा सदरचा गुन्हा केलेला आहे. त्याच्याकडे आपण चौकशी केली, त्याला ताब्यात घेतलं, त्यानं गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. तर सदरचा गुन्हा त्यांना दारूच्या नशेत केलेला असल्याची आणि करत असताना त्यांनी काय पद्धत वापरली ती आपल्याला सांगितलेली आहे. सध्या आरोपीला अटक केलेली असून आरोपी police कस्टडीत आहे.
किती म्हणजे वेळ लागला पोलिसांना या डिटेक्शनसाठी?
हे चोवीस तासाच्या आत पोलिसांनी आरोपी ताब्यात घेऊन आरोपीकडून हे सर्व गोष्टींची उकल केलेली आहे.
मयत इसम हा वाळुंज, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे एका कंपनीत काम करीत होता. आरोपी ऋषिकेश उर्फ देवा रेवनाथ बरवट हा पिकअप चालक असून तो दिनांक दोन ऑक्टोबर रोजी त्याच्या मालकाची पिकअप गाडी घेऊन आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे तुरीचे पोते पोहोचविण्याकरता गेला होता. तीन ऑक्टोबर रोजी सकाळी तूर पोहोचवल्यानंतर दुपारी तिथून निघून रात्री वाळुंज येथे आला. तेथे यातील मयत नितेश मैलारे याने त्याला पुणे येथे मित्रांना भेटायला जायचे असल्याचे सांगून आरोपी ऋषिकेश याच्याकडे नेवासा फाट्यापर्यंत लिफ्ट घेतले. प्रवासादरम्यान त्यांच्यात मैत्री होऊन ते रस्त्यात एका बारमध्ये दारू पिले. त्यानंतर मयत नितेश मैलारे याने पुणे येथे जाण्याचे रद्द करून तो आरोपी ऋषिकेश सोबत त्याचे पिकअप गाडीत shirdi येथे येण्यासाठी निघाला. त्यानंतर रस्त्यात दोघे पुन्हा दारू पिले आणि shirdi च्या दिशेने प्रवास करू लागले. मयत नितेश मैलारे याने शिल्लक राहिलेली दारूची बाटली सोबत घेऊन पिकअप गाडीत ठेवली. shrirampur शहराच्या पुढे गेल्यानंतर दारूच्या नशेत त्या दोघांमध्ये पिकअप गाडीतच वाद होऊन शिवीगाळ आणि हारामारी चालू झाली. त्या रागात आरोपी ऋषिकेश बरवट याने गाडीतील लोखंडी जॅक मयत नितेश मैलारे याच्या डोक्यात मारला. तसेच गाडीत ठेवलेली दारूची बॉटल फोडून ती मयत नितेश याचे मानेजवळ खुपसली. त्यात मयत नितेश गंभीर जखमी होऊन बेशुद्ध झाला. त्यामुळे आरोपी ऋषिकेश बरबट याने घाबरून जाऊन नांदूर शिवारात घटनास्थळी गाडी रोडच्या कडेला उभी करून मयत नितेश याला गाडीतून बाहेर झुडपात ढकलून दिले आणि पिकअप घेऊन त्याचे घरी निघून गेला. अशी हकीकत आरोपी ऋषिकेश बरवट याने सांगून गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. shrirampur शहर आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कसोशीने तपास करून नमूद खुनासारखा गंभीर गुन्हा कुठलेही धागेदोरे नसताना चोवीस तासाच्या आत उघडकीस आणलाय. सदरची कारवाई राकेश ओला, police अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे, अप्पर police अधीक्षक shrirampur, डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग, police निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन देशमुख, police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, police उपनिरीक्षक रोशन निकम, परिक्षेत्र police उपनिरीक्षक दीपक मेढे, police नाईक रघुवीर कारखेले, police Naik Kishore Awtade, Sharad Ahire, police constable Rahul Narwade, Gautam Lagad, Ramiz Raja Attar, Sambhaji Kharat, Ajit Patare, Amol Padole, Ambadas Andhale, Amol Gaikwad, Rameshwar Tarde, Ajinath Andhale, Ramesh Chaudhari, Ramesh Rokade, Kailas Zine, Kuldeep Parbat, सहाय्यक फौजदार राजेश सूर्यवंशी, police कॉन्स्टेबल चालक बाळासाहेब गिरी, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरक तसेच स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर येथील टीमचे अधिकारी, अंमलदार आणि अप्पर police अधीक्षक shrirampur कार्यालयातील police head constable Santosh Darekar, police Naik Sachin Dhanal, Rameshwar Vetal यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक नितीन देशमुख हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.